पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचा वृद्धेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांचा बाल आनंद मेळावा नुकताच पार पडलाय. या बाल आनंद मेळाव्यामध्ये विविध खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या पालकांसह तिसगावमधील अनेक ग्रामस्थ या चिमुकल्यांच्या बाल आनंद मेळाव्यात सहभागी झाले होते. या बाल आनंद मेळाव्यातून पालक, ग्रामस्थ यांनी अनेक तिखट, गोड, आंबट पदार्थांची खरेदी करून विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानात भर घालण्याचा प्रयत्न केलाय. तिसगावसह परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात पिकणारी विविध प्रकारची फळे देखील विद्यार्थ्यांनी या बाजारात विक्रीसाठी ठेवत प्रत्येकाला निरोगी आरोग्य ठेवण्यासाठी आहाराला फळांची जोड देण्याचा संदेश देखील या फळ विक्रीतून दिला आहे. त्याचबरोबर वडापाव, भेळ, पाणीपुरी असे अनेक उपपदार्थ विद्यार्थ्यांनी तयार करून या आनंद मेळाव्यात विक्रीसाठी ठेवले होते. या सर्व चवदार पदार्थांची चव चाखत पालकांनी मोठ्या प्रमाणात या बाजारात खरेदी केल्याने मोठी आर्थिक उलाढाल या बाजारात झाली आहे आणि हा बाल आनंद मेळावा गर्दीने अक्षरशः फुलून गेला होता. चिमुकल्यांचे आर्थिक ज्ञान अनुभवण्यासाठी महिला भगिनींची देखील उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. या बाल आनंद मेळाव्याचे नियोजन इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका प्रमोदिनी साळवे यांच्यासह शिक्षिका स्मिता देशमुख, पल्लवी तांदळे, सारिका तांबे, अंजुम पठाण, रोहिणी देशमुख, अर्चना कासार, शीला कळसकर यांनी केले. या केलेल्या चोख नियोजनामुळे आनंद मेळाव्यासाठी आलेल्या पालकांना प्रत्येक स्टॉलपर्यंत सहजपणे पोहोचता आले आणि व्यवस्थित खरेदी देखील करता आली आहे. या बाल आनंद मेळाव्याची तिसगावसह परिसरात चांगली चर्चा रंगली होती.
जिल्हा मराठा समाजाचे श्री वृद्धेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल तिसगाव या शाळेमध्ये आम्ही दरवर्षी हा बाल आनंद मेळावा हा उपक्रम राबवत असतो आणि त्या अंतर्गत आम्ही मुलांना खरी कमाई याचं महत्त्व पटवून देत असतो आणि दरवर्षी चांगल्या प्रकारे उत्साह या कार्यक्रमात आम्हाला दिसून येतो. पालकांचा, विद्यार्थ्यांचा, सगळ्यांचा सहभाग अनमोल असा असतो आणि त्यामुळं आमच्या पटसंख्येत सुद्धा दरवर्षी या उपक्रमामुळे अधिकाधिक वाढ होताना आम्हाला दिसून येत आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.